नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या recipe ला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला तोंडी लावण्यासाठी झटपट होणारी kakdichi chutney कशी करायची ते दाखवणार आहे. ह्या आधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांची recipe किंवा कोशिंबीरची recipe अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. तर kakdichi chutney करण्यासाठी मी इथे ह्या साईजच्या 2 काकड्या घेतल्यात. काकडी स्वच्छ धुवून त्याची सालं काढून कट करून घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर घेतली, एक अगदी लहान साईजचा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, 2 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि लिंबू घेतले अर्ध. लिंबू लहान होतं म्हणून मी अर्ध घेतले, तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस घेतला तरीही चालेल. अर्धा कांदा मी कट करून घेतलाय, कांदाही लहानच होता. 1 चमचा जिरे, पाव चमचा काळं मीठ घेतलंय आणि हे आपलं रेग्युलर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचंय. मी टोमॅटो घेतलाय, हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता, लसूण, काकडी, काकडीची सालं काढली नाही तरीही चालतील, कोथिंबीर, कांदा, काळं मीठ. यातले अर्धे जिरे मी आत्ता घालणार आहे, अर्धे मी फोडणीसाठी ठेवले. चवीनुसार मीठ घालूयात. आणि लिंबाचा रस. आता मिक्सरला आपल्याला हे थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचंय, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आणि पाणीसुद्धा घालायचं नाही. मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, आपल्याला असं जाडसरच फिरवून घ्यायचंय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मी ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता आपण जिऱ्याची फोडणी देऊयात. मी तेल गरम करून घेतलेले. आता ही फोडणी आपण ह्या चटणीवर घालून घेऊया. फोडणी नाही घातली तरीही छान लागते ही चटणी. तर जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट अशी kakdichi chutney तयार करून झालेली खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. recipe आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या recipe बरोबर. धन्यवाद.